नमस्कार. सुंदर जीवनाचे रत्न, सुंदर, सुखी, समृद्ध, रंगमय, सुखमय, आनंदी जीवनाचे हे सर्व रत्न आहे. या रत्नामुळेच आपलं जीवन भरगच्च आनंदी होते. या रत्नामुळेच आपण यशाच्या भरगच्च टोकावर जाऊन पोहोचतो. या रत्नामुळेच आपली समाजातली प्र प्रतिष्ठा, मान, सन्मान वाढतो. या रत्नामुळेच प्रत्येकजण आपल्याला चांगला, सुंदर समजतो. रत्नामुळेच आपला विकास होतो, आपली प्रगती होते. रत्नामुळेच आपण एक सुंदर, छान व्यक्ती बनतो. रत्नामुळेच आपल्या चेहऱ्यावर नेहमी आनंदाची झलक राहते. या रत्नामुळेच रत्नामुळेच आपलं मन प्रसन्न राहते, आपला चेहरा प्रसन्न राहतो. रत्नामुळेच कोणतेही संकट, समस्या, अडचणी येत नाही. म्हणून प्रत्येकाजवळ हे रत्न असले पाहिजे. प्रत्येकांनी या रत्नाचा उपयोग केला पाहिजे आणि प्रत्येकांनी या रत्नाचं, या सुंदर रत्नाचं पालन केलं पाहिजे. आता ती सुंदर रत्न कोणती ती आपण पाहूया. नंबर एक, कष्ट व मेहनत. नंबर दोन, आवड व गोडी. नंबर तीन, इच्छा व तयारी. नंबर चार, जिद्द व चिकाटी. नंबर पाच, संयम व सहनशीलता. नंबर सहा, सुंदर विचार, मन सुंदरता, नियत सुंदर. नंबर सात, माणुसकी. नंबर आठ, नम्रता, विनम्रता. नंबर नऊ, ध्यास. नंबर दहा, ध्येय. नंबर अकरा, जाणीव. नंबर बारा, दूरदृष्टी. नंबर तेरा, शील. नंबर चौदा, ज्ञान. नंबर पंधरा, आदर, मान, सन्मान. नंबर सोळा, काळजी, पर्वा, चिंता. नंबर सतरा, प्रगल्भ आत्मविश्वास. नंबर अठरा, कर्तव्य व जबाबदारी. नंबर एकोणीस, प्रेम, माया, दया. नंबर वीस, शिस्त, योग्य वळण. नंबर एकवीस, चांगुलपणा. नंबर बावीस, धाडस. नंबर तेवीस, धीर, धैर्य. नंबर चोवीस, समज व शहाणपण. नंबर पंचवीस, गोडी गोडवा. नंबर सव्वीस, तळमळ. नंबर सत्तावीस, चौकसपणा. नंबर अठ्ठावीस, वेळ, बुद्धी, ज्ञान, विचार, शक्ती, वस्तू, धन, पैसा, अन्न, पाणी, वीज यांची योग्य सांगड. नंबर एकोणतीस, युक्ती. नंबर तीस, श्रद्धा. नंबर एकतीस, निष्ठा. नंबर बत्तीस, एकाग्रता. नंबर तेहतीस, एकता. नंबर चौतीस, मननचिंतन. नंबर पस्तीस, ध्यान. नंबर छत्तीस, सावधानता. नंबर सदतीस, भान. नंबर अडतीस, मन व विचार नियंत्रण. नंबर एकोणचाळीस, सत्यता. नंबर चाळीस, समाधान. नंबर एक्केचाळीस, शिष्टाचार. नंबर बेचाळीस, कठोरता. नंबर त्रेचाळीस, आपुलकी. नंबर चौवेचाळीस, निश्चय. नंबर पंचेचाळीस, विश्वास. नंबर शेहेचाळीस, कौशल्य. नंबर सत्तेचाळीस, कुशलता. नंबर अठ्ठेचाळीस, चांगली संगत. नंबर एकोणपन्नास, सज्जनता. नंबर पन्नास, आदर्श. नंबर एकावन्न, प्रेरणा. नंबर बावन्न, मार्गदर्शन. नंबर त्रेपन्न, चैतन्य. नंबर चौपन्न, निर्मळता.
नंबर पंचावन्न स्वच्छता, नंबर छप्पन परिपक्वता, नंबर सत्तावन्न शौर्य, नंबर अठ्ठावन्न शक्ती हिंमत आणि नंबर एकोणसाठ स्वावलंब स्वाभिमान. ही सर्व रत्न सुखी जीवनाचे आहेत, कारण या रत्नामुळेच आपलं जीवन सुंदर होतं, सुखी होतं. या रत्नामुळेच आपली प्रगती होते, आपला विकास होतो. या रत्नामुळेच आपल्याला मान मिळतो, सन्मान मिळतो, प्रतिष्ठा मिळते आणि या सर्व रत्नामुळेच विश्वसुद्धा आपल्याला प्रसन्न होतो. म्हणून या रत्नामुळेच आपण चांगलं जीवन जगू शकतो, सुंदर जीवन जगू शकतो. रत्नामुळेच आपण यशस्वी होऊ शकतो. या रत्नामुळेच आपण मोठा माणूस होऊ शकतो. या रत्नामुळेच आपण ज्ञानी बनू शकतो. रत्नामुळेच आपण जगातील एक सर्वश्रेष्ठ माणूस बनू शकतो. रत्नामुळेच आपण सुंदर छान व्यक्ती बनू शकतो. या रत्नामुळेच आपण मस्त माणूस बनू शकतो. अशी ही रत्न खूप महत्त्वपूर्ण आहे, अगाध महत्त्वपूर्ण आहे. त्याचं मूल्य खूप आहे, ही मूल्यवान आहे, अनमोल आहे. म्हणून यांचा उपयोग करा आणि प्रत्येकाजवळ रत्न जर असली तर सर्वांचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.